उपोषणाच्या बाबतीत काय झालं आज? त्यांच्या मागण्या काय होत्या आणि तुम्ही काय करणार?
कलावंताची अशी मागणी होती की मागील साधारणतः तीन वर्षापासून याची मीटिंग झालेली नाही. तर त्यामध्ये सकाळी सन्माननीय जिल्हाधिकारी सरांची मी भेट घेतली. सोळा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार याचे सदस्य सचिव पूर्वी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी होते. शासनाने त्याचे सचिव बदलून उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत म्हणजे माझ्याकडे चार्ज दिलेला आहे. मी सकाळी जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेतली आणि जिल्हाधिकारी महोदयांना असं नि- सांगितलं की आपल्या परिसरामध्ये काही उपोषणकर्ते बसलेत आणि जिल्हाधिकारी सरांनी तात्काळ परवाच्या दिवशी याची बैठक लावण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्या बैठकीच्या अंती जो काही निर्णय होईल तो कम्युनिकेट केला जाईल.
मी रामशंकरराव घोडके, राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र सांस्कृतिक कला अभियान या संघटनेद्वारे आमच्या वृद्ध कलावंताच्या काही उपेक्षित मागण्या होत्या, त्या मागण्या होऊन मागण्या घेऊन आज चोवीस सहा दोन हजार चोवीसला जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणास बसलो होतो. त्या मागण्या अशा की दोन हजार एकवीसपासून ते अद्यापपर्यंत तीन वर्षाची वृद्ध कलावंत मानधनाची बैठक अद्याप हेतुपुरस्कार घेण्यात आलेली नाही, ती घेण्यात यावी. तीनशे वृद्ध कलावंतावर जो अन्याय होतो तो न्याय देण्यात यावा. वारसा हक्काचे प्रस्ताव अद्याप प्रलंबित आहेत, त्यामुळे पतीचा वारसा पत्नीला मिळतो, तो पत्नीसुद्धा मय मयत पाहावा लागला तोपर्यंत त्यांना वारसा हक्क मिळत नाही. तो वारसा हक्काचा प्रस्ताव दोनच महिन्यात निकाली काढण्यातून मानधन अदा करण्यात यावे, अशा आमच्या मागण्या आहेत. या मागण्यासाठी आम्ही उपोषणास बसलो असता डेप्टी शो माननीय श्री चव्हाण साहेब व समाजकल्याण अधिकारी श्रीमती भोजने मॅडम यांनी उपोषणस्थळी येऊन आम्हाला दोन दिवसात तुम्हाला या बैठ या मागण्यासंबंधात एक बैठक घेऊन चर्चा आणि हा प्रश्न सॉड सोडण्यात येईल असे सांगितल्यामुळं आम्ही त्यांच्या या म- गोष्टीवर विश्वास ठेवून आज सर्व स आमच्या वृद्ध कलावंताच्या साक्षीने व महाराष्ट्र बॉडीचे आमचे काही इथे कला आलेले का पदाधिकारी आहेत ते त्यांच्या सगळ्या समक्ष मी आजचं उपोषण सोडतो. बेतामध्ये अजून कधी हे कधी होत नसेल जर कधी तर मग उपयोगच काय योजनेचा? जालना जिल्ह्यातच बंद करून टाका ती योजना. होते ते ॲडिशनल शोच्या मनासारखं सगळा घोळ ॲडिशनल शोने केलेला आहे आमच्यासाठी. आमचं ऑब्जेक्शन
नाही नाही, हे सर आले.
ॲडिशनल साहेब एकदम सहकार्य करणारे माणसं आहेत.
तुमचं सहकार्य तुम्हाला झालं असेल, आम्हाला सहकार्य झालं नाही.
मला नाही, ऐका ना एक मिनिट.
बारीक मागणी आहे, छोटे छोटे राहिले
जालना.
निवडले ना.
खाली करायचं उपोषण आहे.